नमस्कार, जयम विशेषमध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकांसाठीची धामधूम राज्यात सुरू झाली आहे. कायम एकमेकांच्या विरोधात लढलेले पक्ष या विधानसभेत सोबत लढणार आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांची नाराजी, जागा वाटप, बंडखोरी असे अनेक प्रश्न सर्वच पक्षांसमोर आहेत. आणि या सर्वात कळीचा मुद्दा ठरतोय तो म्हणजे मुख्यमंत्री पदाचा. एका बाजूला महाविकास आघाडी मुख्यमंत्री पदाचा चेहरा न घेता निवडणुकांना सामोरे जाणार आहे. निवडणुकांच्या निकालानंतरच जवळपास मुख्यमंत्री त्यांचा निश्चित होईल. तर ठाकरेंना हे काही पटत नाहीये. त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी बनलेली ही महाविकास आघाडी याच मुख्यमंत्री पदावरून बिघडते की काय अशी स्थिती सध्या आहे. तर दुसऱ्या बाजूला महायुती आता तरी मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वात निवडणूक लढत असले तरीही पुढे काय घडेल याची काहीच शाश्वती नाही. त्यामुळे हे सर्वच पक्ष एकाच गोष्टीभोवती फिरत असल्याचं दिसतंय, ते म्हणजे मुख्यमंत्रीपद. पाहूया याच संदर्भात आजचं जेएम विशेष. विदर्भातले काँग्रेस नेता विकास ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात केलेल्या वक्तव्यामुळे महाविकास आघाडीत तणावाचं वातावरण निर्माण झालं. एकतर काँग्रेस आणि राशपा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवत नसल्याने ठाकरेंचा हिरमोड होतोय, तर त्यात भर म्हणजे काँग्रेस नेत्यांची वक्तव्य. मुख्यमंत्री दिल्लीला जाऊन गांधी परिवाराचा अहंकार कुरवाळून आले असा घणाघात ठाकरेंवर विरोधकांनी केला आणि महाविकास आघाडीतील नेत्यांच्या तशा वक्तव्यानंतर विरोधकांच्या टीकेलाही धार मिळाली. नक्की काय म्हणाले काँग्रेस नेता विकास ठाकरे, पाहूयात.
प्रत्येक कार्यकर्त्याला वाटते की त्याच्या जिल्ह्यातला, त्याच्या भागातला माणूस मुख्यमंत्री व्हावा. आम्ही वैदर्भीय आहे. नानाभाऊ पटोले विदर्भातनं नेतृत्व करत आहात, त्यांची मेहनत आहे आणि विदर्भाने जर काँग्रेसला भरभरून जागा दिल्या तर नैसर्गिक क्लेम त्यांचाच राहणार आहे आणि हा नैसर्गिक क्लेम राहिल्यावर आम्ही सगळे विदर्भवासी राहुल गांधीजींना साकडं घालू आणि नानाभाऊंसाठी ते खेचून आणू, एवढंच वक्तव्य होतं माझं.
तर काँग्रेस नेत्यांच्या या वक्तव्यानंतर शिवबाठाचे खासदार संजय राऊत गप्प थोडीच बसणार होते. हिसकावून आणण्याची भाषा जर होत असेल तर त्यांच्याच प्रतिमेसाठी धक्कादायक असल्याचा पलटवार राऊतांनीही केलाय. इतकंच नाही तर मुख्यमंत्री पदाचा चेहरा निवडणुकांआधीच ठरला पाहिजे असं म्हणत शिवबाठाने त्यांची भूमिका पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे.
हिसकावून घेऊ असं जर काँग्रेसचे अधिकृत कार्यकर्ते बोलत असतील तर ते Nana Patole यांच्यासाठी त्यांच्या प्रतिमेला महाविकास आघाडीचे नेते म्हणून फार डॅमेजिंग असं मला वाटतं. कारण आघाडीमध्ये अद्याप कोणी काही बोलत नाही. किंबहुना शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांची भूमिका स्पष्ट आहे. चेहरा जरूर ठरवायला पाहिजे, पक्षाचा आघाडीचा चेहरा ठरवायलाच पाहिजे. जर काँग्रेस पक्ष असा चेहरा देणार असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू, आम्ही त्याचं समर्थन करू. ही Uddhav Thackeray साहेबांची भूमिका आहे.
नागपूर येथील पक्षाच्या मेळाव्यात आमदार विकास ठाकरे आणि प्रवक्ता अतुल लोंढे यांनी Nana Patole यांनी मुख्यमंत्री व्हावं असं वक्तव्य केलं. त्यावर Nana Patole यांनीही आता प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना असं वाटतच असतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, मात्र मुख्यमंत्री व्हावा असं कार्यकर्त्यांना वाटत असलं तरीही तो आजचा विषय नाहीये. महाराष्ट्र किंवा गुजरातला विकायला काढणाऱ्या भाजपा युती सरकारला सत्तेतून घालवणं हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा असल्याचं Nana Patole म्हणतायत. तर निवडणुकीनंतरच महाविकास आघाडीचे नेते बसून यावर निर्णय घेऊ असंही Nana Patole म्हणाले.
बघा, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना वाटतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, हे स्वाभाविक आहे. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये जो काही निर्णय होईल त्यावेळेस सगळे निवडणुकीच्या नंतर हायकमांड याच्यावर बसून निर्णय घेईल. आणि म्हणून या विषयापेक्षा आम्हाला महाराष्ट्र जो विकण्याचं काम आणि गुजरात भारजनी करण्याचं काम जे भाजप करते आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला आता पश्चाताप होतो की भाजप आणि भाजप प्रणित सरकार जे आज महाराष्ट्र बसलेलं आहे आणि ते महाराष्ट्राची सगळी प्रतिमाच मलिन करण्याचं काम जे करतात आहेत, शिवद्रोही लोक आहेत.
तर आघाडीचा निर्णय आम्ही आघाडीमध्ये एकत्र बसूनच घेऊ असं म्हणत पडदा टाकण्याचा प्रयत्न बाळासाहेब थोरातांनीही केला. काँग्रेसच्या मुख्य नेत्यांपैकी कुणी बोलावलं असेल तर ठीक आहे, पण छोट्या कार्यकर्त्यांनी काही म्हटलं तर इतकं मनावर घेण्यासारखं काही नाही असा दुजोरा यावेळी शिवबाठाच्या नेत्यांकडून येतोय, पाहूयात.
आम्ही आघाडी म्हणून आहोत. आघाडीचा निर्णय आघाडी म्हणून आम्ही घेऊ, तो योग्य वेळी घेऊ. आता आमचे उत्साही कार्यकर्ते असतात, निर्णया ठिकाणी निरनिराळे नाव येत असतात, त्यामुळे ते काही मानण्याचं काही कारण नाही. उत्साही कार्यकर्त्यांचा तो भाग आहे.
विकास ठाकरे, लोंढे हे काँग्रेसचे कार्यकर्ते असतील. राज्यात नेते जसे Nana Patole साहेब आहेत, बाळासाहेब थोरात साहेब आहेत, पृथ्वीराज चव्हाण साहेब आहेत, विजय वडेट्टीवार साहेब आहेत, सत्यजित पाटील साहेब आहेत, वर्षाताई गायकवाड आहेत, हे सगळे नेते काँग्रेसचे मुख्य नेते महाराष्ट्रातले आहेत. याच्यापैकी एखादा माणूस बोलला असेल तर मी त्याला मानेल. बाकी आता हे बाकी जिल्ह्यातले, तालुक्यातले कार्यकर्ते, आमदार बोलत असतात, त्याचं एवढं सिरियस घ्यायची गरज नाही.
तर आता दानवेंनी असं म्हटलंय की थोरात, चव्हाण यांच्यासारख्या काँग्रेसच्या मुख्य नेत्यांपैकी कुणी काही बोललं असतं तर मनावर घेण्यासारखं आहे. आज जरी थोरातांनी कार्यकर्त्यांच्या वक्तव्यावर पांघरूण घातलं असलं तरीही काही दिवसांपूर्वी मात्र त्यांनी स्वतःच मुख्यमंत्री हा काँग्रेसचाच होईल असा सूर आळवला होता. पाहूया.
या निवडणुकांमध्ये काँग्रेस म्हणून आपल्याला जर आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकलो तर पुढच्या ज्या एकोणतीस सातच्या निवडणुका आहेत त्यामुळे काँग्रेस जास्त चांगल्या पद्धतीने आणखी पुढे जाऊ शकतं, हे लक्षात ठेवा. आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुका पुढच्या निवडणुका आहेत आणि याकरता या निवडणुकीमध्ये आघाडी म्हणून सुद्धा आपण चांगलं काम करा असं सुद्धा आवाहन करतो. मला खात्री आहे, शंभर टक्के खात्री आहे, मुख्यमंत्री होणार महाविकास आघाडीचा काँग्रेसचा मुख्यमंत्री होईल त्याची खात्री मला आहे. त्याकरता आपण सगळ्यांनी काम करा.
तर Uddhav Thackeray यांची इच्छा असली तरीही महाविकास आघाडीतील इतर पक्षांच्या भूमिका मात्र त्याच्या अगदी विरुद्ध आहेत. वारंवार शिवबाठाचे नेते इतकंच नाही तर स्वतः Uddhav Thackeray सुद्धा जाहीरपणे असं म्हणतायत की आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा आणि नंतर बाकी. पण वारंवार काँग्रेस आणि राजपाच्या प्रमुख नेत्यांनी उद्धव यांची मागणी फेटाळलेली आहे.
जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाचा पुन्हा त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही वीस वर्ष, पंचवीस वर्ष, तीस वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. मग पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी, पण या धोरणाने जाऊ नका.
अजिबात आलेले नाही. त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळा असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही, पण त्यासाठी आत्ताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही आहे.
महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये चांगलं यश पाहायला मिळालं आणि या यशानंतर आता Uddhav Thackeray जे आहेत ते काँग्रेस नेत्यांना भेटायला गेले आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली की या काँग्रेस नेत्यांना भेटण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री पद हे कदाचित महाविकास आघाडीचं म्हणून चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंचा घेऊ शकला जातो, महाविकास आघाडीचा पुढे नेऊन गेला जाऊ शकतो. अशी काही चर्चा महाविकास आघाडीमध्ये चालू आहे का? असे काही प्रकार महाविकास आघाडीमध्ये चालू आहेत का?
ते बघा, ते का गेले होते, कोणाला भेटले याची मला काहीच माहिती नाही आहे. परंतु पहिल्यांदा आमच्या समोरचं उद्दिष्ट आहे ते निवडणूक जिंकणं. मग मुख्यमंत्री पदाचा प्रश्न नंतर येतो. तर आत्ता सर्वांनी मिळून योग्य लवकरात लवकर योग्य ते जागा वाटप करून घेतलं पाहिजे, तिथे योग्य चांगले उमेदवार दिले पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी लोकसभेला आम्हाला आमचे सर्वात चांगले उमेदवार आम्ही देऊ शकलो नाही, त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. त्यामुळे नंतर मुख्यमंत्री पदाचा विषय निर्णय होतो. निवडणूक जिंकला तर मुख्यमंत्रीपद, आणि त्यामुळे निवडणूक जिंकण्याकडे प्रत्येकानं आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. महाराष्ट्राची परंपरा आहे की सर्वात जास्त ज्या पक्षाचे आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो आणि त्या पक्षाचे मग श्रेष्ठी असतील ते नाव ठरवतील.
तर मुख्यमंत्री पद हा मुद्दा आता मोठा बनतोय आणि याच मुद्द्यामुळे ज्वालामुखीचा उद्रेक होण्याचीही शक्यता आहे. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये कोण कोण आहेत दावेदार मुख्यमंत्री पदाचे पाहूयात. काँग्रेसकडनं पृथ्वीराज चव्हाण, शिवबाठाकडनं Uddhav Thackeray आणि राशपकडनं Supriya Sule मुख्यमंत्री पदाच्या उमेदवार आहेत. हा मुद्दा आता मोठाच तापत चाललेला आहे. ज्वालामुखीचा उद्रेक करवणारा असा हा मुद्दा आहे मुख्यमंत्री पदाचा. ज्या मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडी बनली होती त्याच मुख्यमंत्री पदामुळे महाविकास आघाडी तुटण्याचीही शक्यता आहे. तर मुख्यमंत्री पद हा मुद्दा कळीचा ठरतोय. त्यात काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यामुळे त्यांचा पक्ष अर्थात राशपा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसल्याचं सध्या तरी त्यांनी सांगितलंय. शरद पवारांच्या वक्तव्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. यामुळे Supriya Sule यांच्या मुख्यमंत्री पदाचं स्वप्न भंगलेलं आहे का हा सवाल उपस्थित झालाय. मात्र आता जरी शरद पवारांनी ही भूमिका घेतली असली तरीही जर निवडणुकांच्या निकालानंतर जर महाविकास आघाडीला चांगलं यश मिळालं आणि शरद पवारांनी तेव्हा त्यांचा डाव टाकला तर काय घडू शकतं, यावरही आपल्याकडे प्रतिक्रिया आली आहे, पाहूयात.
महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. ज्यात Uddhav Thackeray जास्त आग्रही आहेत, त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. आता शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला.
असे माझ्या पक्षापुरतं मी सीमित सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कोणाला प्रोजेक्ट करायचं नाही.
मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ नाही, पण पवार साहेबांनी एक चांगला डाव टाकलाय. उद्या निवडणुका झाल्यानंतर सत्तेसाठी जेव्हा हे बसतील तेव्हा मात्र पवार साहेब पुन्हा आपला दावा निश्चित खेळतील, वेगळा डाव खेळतील. कारण पवार साहेबांच्या पोटामध्ये एक असतं आणि ओटामध्ये एक असतं. आज जरी त्यांनी आपली माघार घेतली असली तरी भविष्य पाहता या यामागे फार मोठी रणनीती असावी हे नक्कीच.
तर पवारांच्या पक्षामध्ये मुख्यमंत्री पदासंदर्भात याआधी काय काय घडलं होतं यावरही एक नजर टाकूयात. काँग्रेसने लोकसभेला महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी सतरा जागा लढवल्या. काँग्रेसला सतरा पैकी तेरा जागांवर यश मिळालं. तर शरद पवारांच्या पक्षामध्ये नक्की काय घडलं होतं मुख्यमंत्री पदासंदर्भात पाहूयात. तर शरद पवार यांच्या वक्तव्यामुळे सध्या तरी राशप मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाहेर असल्याचं दिसतंय. आता उरले काँग्रेस आणि शिवबाठा. त्यांचं एकूण गणित काय आहे बघण्याआधी आपण लोकसभेचा निकाल बघूयात, कारण की तो निकाल अत्यंत महत्त्वाचा ठरतो. लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला घवघवीत यश मिळालं होतं, मात्र मविआत शिवबाठाची कामगिरी सुमारच राहिली. पाहूया. काँग्रेसने लोकसभेत महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस पैकी सतरा जागा लढवल्या. काँग्रेसला सतरा पैकी तेरा जागांवर यश मिळालं. शिवबाठाने मविआत सर्वाधिक म्हणजे एकवीस जागा लढवल्या. शिवबाठाला एकवीस पैकी अवघ्या नऊ जागा जिंकता आल्या. मविआत सर्वात कमी दहा जागा राशपने लढवल्या. राशपचा दहा पैकी आठ जागांवर विजय.
तर आता महाविकास आघाडीमधून Sharad Pawar यांच्या वक्तव्यामुळे आता सध्या तरी राजपा त्यांच्या शर्यतीमध्ये नाहीये. मात्र काँग्रेसने उद्धव यांच्या मुख्यमंत्री पदासाठी कडाडून विरोध दर्शवलेला आहे. Uddhav Thackeray यासाठी दिल्लीला सुद्धा जाऊन आले. दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी मोठ्या याचना सुद्धा केल्या अशी टीका विरोधकांकडून करण्यात आली. मात्र काँग्रेसने उद्धव यांच्या मुख्यमंत्री पदाला विरोधच दर्शवलेला आहे. काँग्रेसचा का विरोध आहे उद्धव यांना, पाहूया. मेहनत काँग्रेसची आणि लाभ ठाकरेंना हे धोरण अमान्य. मुख्यमंत्री असताना काँग्रेसचा ठाकरेंकडून सतत अपमान. मुख्यमंत्री झाल्यास ठाकरे हे पवारांच्या हातातील बाहुलं बनतील. पटोलेंचे ठाकरेंवर व्यक्तिगत खुन्नस. गांधींना केंद्रात बळकट होण्यासाठी महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद हवंय. तर उद्धव ठाकरेंना नक्की मुख्यमंत्रीपद कशासाठी हवंय, त्यांचा इतका हट्ट का आहे, यावरही एक नजर टाकूयात. अपमानाचा बदला घेण्यासाठी, अडीच वर्षाच्या उरलेला कालावधी भरण्यासाठी, राजकीय वारसाची सोय लावण्यासाठी, शिवसैनिकांना दिलासा देण्यासाठी, संघटना बळकट करण्यासाठी. तर अशा पद्धतीने महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी असलेली स्पर्धा ही अगदी स्पष्टच दिसते. तर दुसऱ्या बाजूला महायुतीतही परिस्थिती काही वेगळी नाहीये. सध्या महायुतीचे सर्वच नेते विद्यमान मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या नेतृत्वात निवडणुका लढणार असं सांगतायत खरं, पण मुख्यमंत्री पदाची जी स्पर्धा सुरू आहे ती पाहिल्यावर राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीनंतर याच मुख्यमंत्री पदासाठी कल्पनेपलीकडील युती अथवा आघाडी राज्यात सत्तेत आली आणि अगदी अनपेक्षित व्यक्ती मुख्यमंत्री झाली तर यात काही नवल वाटण्याचं कारण नाही. याला कारणही तसंच आहे. राज्यात आता कुठल्याही पक्ष कुठल्याही पक्षासोबत हातमिळवणी करू शकतो हे Uddhav Thackeray यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी दोन हजार एकोणीस मध्ये हातमिळवणी करून स्थापन केलेल्या महाविकास आघाडीने सिद्ध केलेलं आहे.
तर Uddhav Thackeray यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत हात धरून महाविकास आघाडी तर स्थापन केली, मात्र शिवसेनेमध्ये अडीच वर्षानंतर बंडखोरी झाली. शिवसेनेतील नाराजांना हाताशी धरून भाजपाने दोन हजार बावीस मध्ये महायुतीचं सरकार तर स्थापन केलं, पण मुख्यमंत्री पद नाही हा एवढा मोठा दगड भाजपाच्याही काळजावर आहेच की. आणि हा दगड कधी उतरणार याच्या प्रतीक्षेत भाजपही आहेत. आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये आपलाच मुख्यमंत्री व्हावा अशी तीव्र इच्छा भाजपाच्या कार्यकर्त्यांची, पण सहनही होत नाही आणि मोकळेपणानं बोलताही येत नाही अशी अवस्था भाजपाची झालेली आहे. Devendra Fadnavis च मुख्यमंत्री व्हावेत असं भाजपावाल्यांना जरी वाटत असलं तरीही स्वतः फडणवीसांना स्वतःच्या तोंडातून पुढील विधानसभा निवडणूक ही त्यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात येईल, शिंदेंच्या नेतृत्वाखाली लढवण्यात येईल असं सांगावं लागतंय. आणि फडणवीस यांच्या म्हणण्यानुसार शिंदे यांच्या नेतृत्वाखालील निवडणूक लढली आणि महायुतीचा जर विजय झाला तर शिंदे हेच मुख्यमंत्रीपदाचे दावेदार ठरतील, मग फडणवीसांचं काय होणार अशी भाजपाची कोंडी झाली आहे. तर महायुतीत गेल्याच वर्षी सामील झालेले Ajit Pawar हेही आता भाजपा आणि शिवसेनेला डोईजड तर व्हायला लागलेले नाही ना, अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. गुलाबी जॅकेट घालून अजित पवारांनी केव्हाच प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे आणि अजित पवारांची मुख्यमंत्री पदाची इच्छा ही काही लपून राहिलेली नाहीये. अजित पवारांचे समर्थकही आता दादाच मुख्यमंत्री व्हावे यासाठी चांगलेच कामाला लागलेत. स्वतः पवारही एके ठिकाणी असं म्हणाले होते की मुख्यमंत्री व्हायला कुणाला आवडणार नाही, पण आज आपलं अस्तित्व सिद्ध करून दाखवायचं आहे असं ते म्हणाले. मात्र आपले काका म्हणजे Sharad Pawar यांच्यापासून दूर होत असताना Ajit Pawar यांनी असंही म्हटलं होतं की त्यांची गाडी नेहमी मुख्यमंत्री पदापर्यंत येऊन थांबते, मग यापुढेही गाडी मुख्यमंत्री पदा उपमुख्यमंत्री पदापर्यंत थांबते, तर आता यापुढेही गाडी मुख्यमंत्री पदाकडे कधी जाणार असा प्रश्न त्यांनाही अस्वस्थ करतच असणार की. त्यामुळे आता महायुतीत राष्ट्रवादीची तिरकी चाल बघायला मिळते. महायुतीत राहून महायुतीच्या नेत्याला विरोध करण्याचं समीकरण यावेळेस राष्ट्रवादीने घेतल्याचंही बघायला मिळतो. वारंवार अशी चर्चाही होते की Ajit Pawar नाराज आहेत, Ajit Pawar महायुती सोडून जातील, Ajit Pawar वेगळा मार्ग बघतील, अशाही चर्चांना वारंवार उधाण येत आहे. या निमित्ताने मुख्यमंत्री पद हा महायुतीतला महत्त्वाचा मुद्दा हा ठरतोच आहे. महायुतीत नक्की काय घडतंय यावरही एक नजर टाकूयात. महायुतीच्या सामायिक भूमिकेपेक्षा वेगळी भूमिका राष्ट्रवादी घेते.
Ajit Pawar यांना कट्टर हिंदुत्ववादाचा शिक्का नकोय. लोकसभेत झालेल्या नुकसानामुळे महायुतीत अस्वस्थता आहे. मुसलमानांसोबत मुसलमानसोबत न आल्यास अजित पवारांसाठी हे आव्हानात्मक स्थिती असेल. महायुतीच्या पलीकडे काही करता येईल का याची चाचपणी आता राष्ट्रवादीने केल्याचं समजतंय.